पांगरी कुटे येथे आगामी पोळा व गणेशोत्सव निमित्त शांतता कमिटीची मीटिंग संपन्न. 27 ऑगस्ट 2024 रोजी पांगरी कुटे येथे आगामी पोळा व गणेशोत्सव संबंधी शांतता कमिटीची मीटिंग घेण्यात आली. दरवर्षी पांगरी कुटे गावामध्ये चांगल्या प्रकारे पोळा सण साजरा केला जातो, तसेच गणेश उत्सवसुद्धा साजरा केला जातो. त्या अनुषंगाने दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा पोळा व गणेशोत्सव शांततेत व चांगल्या प्रकारे पार पाडावा व कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये अशा सूचना यावेळी शांतता मीटिंगमध्ये देण्यात आल्या. या मीटिंगला प्रमुख उपस्थिती मालेगाव पोलीस स्टेशनचे PI Petekar साहेब, बीट जमदार पांचाळ साहेब व पोलीस कॉन्स्टेबल खळसे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाला उपस्थिती पांगरीकुटे गावातील पोलीस पाटील प्रकाश पाटील कुटे, ग्रामपंचायत सदस्य गजानन इंगळे, नितीन कुटे, दशरथ कुटे, उत्तम गायकवाड, सुदर्शन कुटे, देवीदास गायकवाड, प्रकाश पंढरी कुटे, माजी सरपंच जनार्दन कुटे, शिवचंद्र गायकवाड, सुरेश कुटे, गजानन कुटे, गोपाल कुटे तसेच गावातील गावकरी मंडळी उपस्थित होते. प्रतिनिधी अनिल इंगळे, yugbadalnewsmarathi, पांगरीकुटे. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.